मी संतोष पाटील ॲडव्हान्टा गोल्डन सीड्सकडून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण कळंबी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण आज <clears throat> beetroot royal red या पिकासंदर्भात माहिती घेणार आहोत. आपण ज्या शेतकऱ्यांच्या शेतावरती आज उभे आहोत त्या शेतकऱ्यांचा आपण परिचय करून घेऊ. नमस्कार शेतकरी, आपल्याला ओळख करून द्या.
नमस्कार. मुक्काम पोस्ट कळंबी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. अधिक जालंधर सावंत, कळंबी.
तुम्ही कोणत्या कंपनीचं वाण लावलेलं आहे आणि कुठले कुठली व्हरायटी लावलेली आहे?
ॲडव्हान्टाचं रॉयल रेड म्हणून लावलेलं आहे.
बरं, लागवडीची तारीख किती आहे?
पंधरा नोव्हेंबरला लावलेलं आहे आपण.
पंधरा नोव्हेंबरला तुम्ही बीट लावलेलं आहे.
हो.
साधारणतः किती दिवसानंतर किंवा कोणत्या तारखेला एक काढणी चालू केली तुम्ही?
आता गेल्या सहा तारखेला आपण ह्याचं एक काढणी केलेली आहे.
सहा जानेवारीला तुम्ही पहिली काढणी केली.
सहा जानेवारीला काढलेलं आहे पहिले.
ओके, आणि कोणत्या मार्केटला पाठवताय?
कराड मार्केटला आपलं जातं आहे.
कराड मार्केटला. साधारणतः तुम्हाला पन्नास दिवसात तुमचं हे पर पहिलं कटिंग झालं, <clears throat> बरोबर आहे? पन्नास दिवसात तुम्ही आता किती पण किती तोडे घेतले तुम्ही?
बरोबर. आपण आता दोन तोडे घेतले त्याचे. आता आपण तेराशे चौदाशे किलो माल मार्केटला गेलेला आहे.
ओके, टोटल क्षेत्र किती लावले तुम्ही?
पन्नास गुंठ ते पंचावन्न गुंठ रानात आहे आपलं.
पन्नास ते पंचावन्न गुंठे. किती तुम्हाला बियाणं किती लागलं?
बियाणं आपल्याला अठराशे ग्राम गेलेलं आहे बियाणं.
अठराशे ग्राम तुम्ही लावलेलं आहे पन्नास गुंठ्यामध्ये.
अठराशे ग्राम पन्नास गुंठ्यामध्ये.
तुमचे काय अनुभव आहे, तुम्हाला कसं वाटतं हे पीक?
नाही, पीक चांगलं आहे आणि उत्पन्न पण चांगलं आहे आणि वजन पण याचं चांगलं आहे. मार्केट पण त्याला चांगलं भेटते आता कराड मार्केटला.
काय मिळतोय बाजारभाव तुम्हाला आता?
बारा ते तेरा रुपये आता मार्केट चालू आहे किलोला.
बारा ते तेरा रुपये मिळते कराड मार्केटला.
किलो कराड मार्केट.
काय व्यापाऱ्यांचे काय अनुभव आले?
व्यापारी काय नाही, ते मग ते येऊ द्या माल म्हणून. आता गेल्या मी सात तारखेला माल काढला तो एकाच व्यापाऱ्याने आमच्या चाळीस बॅगा उतरून घेतल्या खाली मार्केटमध्ये.
बरं, हां,
दुसऱ्याला काही भेटलाच नाही माल आम्हाला द्यायला.
ओके. काढणी कशी करता जरा दाखवाल आम्हाला, काढणी कशी करता तुम्ही आणि कोणत्या साईजमध्ये करता?
काढणी काय, जो मोठा जो गड्डा आहे तो असं जर उपटला तरी चालतोय, काय अडचण नाही त्याला.
ओके, काढणी अतिशय सोपी आहे.
आणि उपटायला पण काय त्रास होत नाही. माती वगैरे सोपे काढणे, काय अडचण नाही.
बरं, आपण आता एक बीट कट केलेला आहे, थोडंसं शेतकऱ्यांना पण दाखवा हे रॉयल रेडची क्वालिटी कशी आहे. हे रॉयल रेड अगदी कुंकवागत लाल भडक निघतं आणि याची किपिंग क्वालिटी पण खूप चांगली आहे. हे बाजारात गेल्यानंतर तीन ते चार दिवस व्यापाऱ्यांसोबत राहिलं तरी पण काही खराब होत नाही आहे. थोडंसं आपल्या शेतकऱ्यांना तुमच्या आलेले बीटासंदर्भातचे अनुभव, म्हणजे तुम्हाला किती खर्च आला आतापर्यंत, <clears throat> म्हणजे बियाणे आणि बियाणे लागवड, त्याचे औषधं, खतं आणि काढणीपर्यंत थोडंसं सांगाल विस्तृतमध्ये शेतकऱ्यांना?
आम्हाला काय बियाणं एक दहा हजार रुपयाचं बियाणं लागले दीड एकराच्या. पन्नास ते पंचावन्न गुंठे रानाला दीड एकराला आम्हाला दहा हजाराचं बियाणं लागलेलं आहे. आणि खतं वगैरे धरून एक पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च आम्हाला आलेला आहे.
खर्च आलेला हां,
आणि आता उत्पन्न तरी सरासरी आम्हाला एक ते सव्वा लाखापर्यंत निघेल. एक दोन ते सव्वा दोन महिन्यात हा अंदाज आमचा आहे की एक ते सव्वा लाखापर्यंत आमचं उत्पन्न निघेल दोन महिन्यामध्ये.
हे तो हा तुमचा अंदाज आहे. बरं, आता आपले जे आसपासचे सगळे शेतकरी जवळपास साठ एक शेतकरी आपण बघून गेले, त्यांचे अनुभव कसे आहेत की त्यांचा उत्साह कसा वाटतोय?
हां. नाही, त्यांनी पण आधी प्रत्युत्तर इथं आले ते आणि ते पण म्हटले आम्ही पण इथून पुढं लावू बीटचे म्हणून, काय अडचण नाही, म्हणजे उत्पन्न चांगलं निघते बीटचं तर ते लावतोय असं म्हटले आपल्याला.
तर तुम्हाला हे पीक आवडलेलं आहे, तुम्ही इतर शेतकऱ्यांना आवर्जून लावायला सांगाल?
हो, ठीक आहे.
बरं, <clears throat> आता तुम्हाला थोडंसं प्लॉटमध्ये फिरून दाखवता.
तुम्हाला सहकार्य कोणाचं लाभलं हे बीट संदर्भात?
ते माळवे कृषी केंद्र पुसावळी, किरण माळवे म्हणून आहेत, त्यांचं आपल्याला इथं मार्गदर्शन भेटत होतं मधनात मधनात.
बरं, अच्छा. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, पुसेगावचे शेतकरी आहेत, अ, पुसेसावळीचे शेतकरी आहेत, त्यांचा आपण अनुभव ऐकलेले आहेत. तुम्हालाही मी आवाहन करेन, तुमच्या शेतामध्ये रॉयल रेड बीटरूट अ, ह्याची लागवड करा, थोड्या प्रमाणात सुरुवात करा आणि तुम्हाला अनुभव आल्यानंतर तुम्ही ते वाढवू शकता. आणि ॲडव्हान्टाकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.